नमस्कार, मी मित्रगुरू. आज एका ऑड लोकेशनला आलो आहे. सिंहगड रोडवरती नांदेड सिटीच्या आतमध्ये Destination Center म्हणून आहे. Address वगैरे खाली देणारच आहे, तो बघून घ्या. इथे डाव्या बाजूला फर्स्ट फ्लोअरवरती हे सावीज किचन म्हणून एक प्लेस आहे. सिटिंग कॅपॅसिटी खूप मर्यादित आहे, 20 एक लोक एकाला बसू शकतात मॅक्सिमम. त्यांचं किचन असल्यामुळे इथे बनवून लोक पार्सल करून घेऊन जातात, अशी एक बेसिक आयडिया आहे यांची. बाहेर झोमॅटो आणि स्विगीवाल्यांची भरपूर मोठी रश आहे आणि एकूण गर्दी बघता असं वाटतं की हे ठिकाण खूप फेमस आहे. चला, मी ऑर्डर देतो. यांची जी 179ची स्टँडर्ड थाळी आहे, मी ऑर्डर करतो. बघूया थाळीमध्ये काय काय आहेत आणि चवी कशा कशा आहेत त्या. चला तर सावीज किचनची ही फुल थाळी ₹179, 179 आलेली आहे. काय काय मी चेक करतो. डाळ मिरची, नंतर पिठलं दिसतंय, त्याच्यापुढे ही मटकीची उसळ, ही टोमॅटोची भाजी केलेली ती, एक लोणचं आहे, लिंबाची एक बारीक फोड आहे, इथे कांदा आहे आणि ही चटणी आहे. त्याच्याबरोबर या 3 घडीच्या पोळ्या आलेल्या आहेत. तर मी खायला सुरुवात करतो आणि सांगतो की काय टेस्ट आहे त्या. सुरू करायच्या आधी सगळ्यात पहिले हे दाल मिरची नावाचा जो काही प्रकार त्यांनी नाव दिलेलं आहे ते काय ते बघतो. तिखट आहे, चविष्ट आहे, मस्त आहे. नेक्स्ट पिठलं, प्लास्टिक पिठलं ज्याला म्हणतो आपण, प्रवाही पिठलं, कांदा टाकलेला, लसूण टाकलेला, अतिशय छान जमलेलं आहे, प्रॉपर शिजलेलं आहे आणि टेस्ट त्याची खूप छान आहे. हे जे वरून रटरट त्याच्यात पीठ पेरून करतात त्या टाईपचं वाटतंय, ते मिक्स करून नंतर ते बॉईल करतात तसंतलं नाही आहे हे. पुढे ही मटकीची उसळ, मटकी ओरिजिनल टेस्ट जी आहे छान आहे. कांदा लसूण मसाला टाईप मसाला वापरलेला आहे आणि आवडेल, म्हणजे अगदी फ्लुएंट फ्लेवर्स आहेत. ओव्हर पॉवरिंग अशी कुठलीच आत्तापर्यंत टेस्ट नव्हती याच्यामधली. पुढे टोमॅटोची भाजी आहे, भरीत आपल्याकडे जसं करतात त्या टाईपचं हे टोमॅटोची भाजी केलेली आहे, छान आहे, जमलेली आहे, व्यवस्थित आहे. पुढे पोळी कशी आहे, त्याच्यात एक बारीकसा छान आहे. ही मोर ऑफ चपाती आहे, मल्टीलेअर नाही आहे त्याच्यामध्ये. So I call this as chapati. आणि आता मी खायला सुरुवात करतो आणि मध्ये मध्ये जर काय वाटलं तर नक्कीच सांगतो. आणि पिठलं म्हणलं की कच्चा कांदा पाहिजेच, हा जो कॉम्बो आहे भारी लागतो. पिठलं एवढं टेस्टी आहे की मी पिठलं सगळं आधी संपवून टाकलेलं आहे आणि अमेझिंग, म्हणजे घरच्यासारखे नाही तर घरचीच टेस्ट त्याला म्हणायला लागेल तशी. किंचित स्पायसियर नोट्स आहेत त्याच्यामध्ये, अमेझिंग टेस्टी. नॉर्मली टोमॅटोची भाजी करताना शिजवताना त्याचा आंबटपणा बऱ्यापैकी निघून जातो, पण याने तो मेंटेन केला आहे. हा जो आंबटपणा आहे भाजी करताना व्यवस्थित मेंटेन केला, म्हणजे खायला खूप छान वाटतंय चवीने. शेंगदाण्याचा कूट, तिळाचा कूट आणि पनीर दो प्याजामधला जो कांदा असतो त्या टाईपचं ही भाजी जी झालेली आहे टोमॅटोची, अमेझिंग. आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना भरपूर आवडेल या टाईपची. मटके तर झकास आहेच आहे, म्हणजे गावरान मटके, त्यामुळे त्याची एक मूळ ओरिजिनल गावरान चव जी आहे ते मेंटेन्ड आहे आणि मसाले किंचित स्पायसर आहेत आणि अतिशय टेस्टी, सॉरी उसळ म्हणतो आपण त्याला, टेस्टी झालेली आहे. एक खास गोष्ट सांगायची आहे, नॉर्मली थाळीमध्ये शेंगदाण्याची चटणी असते, यांच्याकडे तिळाची चटणी आहे आणि तो तीळ इतका खमंग परफेक्ट भाजलेला आहे, ना ओव्हर ना अंडर. आणि त्याचा जो क्रिस्प आहे तिळाचा तो मेंटेन आणि मिक्सरमधनं केलेली दिसते पण छान जमलेले आहे. प्रमाणामध्ये मीठ, प्रमाणामध्ये तिखट आणि तो ओरिजिनल तिळाची चव झकास. सावीज किचन हा जो जॉईंट आहे तो भरभरून इथे गर्दी आहे. बाहेर झोमॅटो स्विगीची ते मोठी रांग आहे. टेस्ट अशा मेंटेन केल्या असेल तर नो डाऊट की एवढा सगळं गर्दी आणि एवढा सगळा डिमांड असणारच. टेस्ट मला आवडलेली आहे. मी भाताच्या ऐवजी त्यांना सांगितलं मसाले भात द्या, मसाले भात येतोय, चेक करूया त्यांचा तो कसा असणार आहे. मसाले भात आलेला आहे आणि एक्स्ट्रा म्हणून आम्ही काही वड्या ऑर्डर केल्या त्यांच्या, स्पेशलाइज आहेत असं मला कळलेलं आहे. सो बघूया अशी टेस्ट नंतर, आधी मसाले भात. सो फ्लॉवर, बटाटा, फरसबी आणि गाजराचे बारीकसे काप आणि मसाला, प्रॉपर मसाले भात होता, आवडलेला आहे मला तो. वड्या ज्या मागवल्यात मी या एक्स्ट्रा आहेत, त्या थाळीमध्ये येत नाहीत. ही आहे कोबीची वडी, मला वाटतं मी फर्स्ट टाईम खाणार आहे कोबीची वडी. दुसरं हे जे आहे कोथिंबिरीची आहे आणि तिसरं आळूची वडी आहे. सो वन बाय वन मी टेस्ट करतो. सगळ्यात पहिले मी फर्स्ट टाईम लाईफमध्ये अशी चौकोनी वगैरे कोबीची वडी मी खाल्ले, ते कोबी वडे खाल्लेत, हा कोबीची वडी पहिल्यांदाच खातो अशी. हेवन, ॲब्सोल्यूट हेवन. प्रत्येक मित्रमैत्रिणींनी कुठल्याही वयोगटाला तुम्ही असाल ही वडी टेस्ट केलीच पाहिजे, अशी जमलेली वडी आहे. म्हणजे मस्त मस्त मस्त. नेक्स्ट कोथिंबिरीची वडी, मस्त तीळ वरनं लावलेले आहेत आणि प्रॉपर फ्राय केलेली दिसते. ही पण तितकीच अमेझिंग आणि स्पेशली दिसते वड्या. वा. नॉर्मली कोथिंबिरीच्या आणि कोबीच्या वड्या म्हणजे कोबी वडे हे आतनं सेंटरला कच्चे राहतात, पण यांचे प्रॉपर वाफवून नंतर तळलेले व्यवस्थित गणित जमलेलं आहे. आणि यांचे कुकिंगचं जे काय ते एक्सपर्टीज दिसते यांच्याकडे डेफिनेटली. ही तिसरी आळूची वडी त्या सिरीजमध्ये पुढे छान आहे, जमलेली आहे. आळू आता त्या काही खाजरा वाटत नाही आहे, किंचित गोड नोट्स आहेत, मला गोड नोट्स आवडत नाही. छान आहे पण हा पदार्थ आता जो आहे तो. महत्त्वाची एक गोष्ट सांगायची म्हणजे थाळीसाठी तर ते खायला यावं लागेलच, पण वड्यांसाठी मात्र स्पेसिफिक इथे यायलाच पाहिजे अशा ग्रेडच्या या वड्या आहेत. नक्की नक्की चुकवू नका, इथं आल्या तर या वड्या खाल्ल्याच पाहिजेत, नाहीतर ते पाप लागेल तुम्हाला. तर अशी ही थाळी खूप छान, प्राईस फक्त 179. पिठलं मला भरपूर आवडलेलं आहे, प्रवाही पिठलं होतं छान. ही मटकीची उसळ मस्त होती. ही जी काही आमटी होती मिरचीची आमटी छान होती. आणि हे टोमॅटोची भाजी. हां, आणि महत्त्वाचं परत एकदा, ही जी चटणी होती नॉर्मली कोणी देत नाही, पण ही तिळाची चटणी आज होती, अमेझिंग. पोळ्या पण चांगल्या होत्या. ओव्हरऑल माझ्याकडनं या थाळीला झिलियन स्टार्स परत एकदा. अतिशय सुंदर पदार्थ होते, टेस्टी पदार्थ होते आणि आवडण्यासारखे पदार्थ आहेत. तर मी मित्रगुरू साइन ऑफ करतो या ब्लॉगमधनं. परत भेटूया पुन्हा कुठल्या तरी दुसऱ्या थाळीमध्ये.